संगमनेर तालुक्यातील सोनोशी गावातील बिरोबा मंदिर गीतेवस्ती या ठिकाणी श्री साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव निमित्ताने जाहीर कीर्तन सोहळा व महाप्रसादाचे आयोजन रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता झालेल्या या कार्यक्रमात संगीत विशारद हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड यांनी आपल्या प्रभावी कीर्तनातून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा दिली. मानवी जीवनात श्री गणेश उपासना, श्री गणेश उत्सवाचे महत्त्व व महात्म्य, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यामागचा उद्देश, शिवजयंती साजरा करण्यामागचा उद्देश आदी बाबीचे महत्त्व आपल्या कीर्तन सेवेतून उपस्थित भाविकांना अवगत केले. श्री साई गणेश मित्र मंडळाला संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे व आजच्या आरतीचे मानकरी ठरले आहे. आमदार अमोल खताळ यांनी मंडळाला शुभेच्छा देताना म्हटले आहे की या भागातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोच करू शकलो, हे मी निमित्त आहे. खरी सद्बुद्धी गणपती बाप्पाच देत असतो. यापुढे गणपती बाप्पा मला सद्बुद्धी देवो आणि या परिसरातील प्रत्येक गावामध्ये पाणी पोच करण्याची इच्छा पूर्ण हो अशी प्रार्थना करत या मंडळाला शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली व युवक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. समाज प्रबोधन व अध्यात्म यांचा सुंदर संगम घडवून आणणारा हा कीर्तन सोहळा अत्यंत उत्साहात व भक्तिभावाने पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. श्री साई गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र गीते, उपाध्यक्ष सतीश गीते, खजिनदार संजय फड, खजिनदार सागर गीते, सेक्रेटरी समाधान सानप, शिवसेना युवासेना संगमनेर तालुका अध्यक्ष समाधान गीते, सचिव संतोष सानप, अंकुश गीते, संदीप गीते, बाळासाहेब गीते, विशाल गीते, निखिल गीते, सार्थक सानप, कुणाल सानप, अमोल सानप, संतोष सानप व अन्य सदस्य पदाधिकारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले. अविनाश बाळासाहेब सानप यांच्या वतीने उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले व कीर्तन सेवादान संतोष कत्रू सानप यांच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी मंडळाच्या वतीने आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या उपस्थितीसाठी मनपूर्वक आभार मानले आहे. आमदार अमोल खताळ पाटील यांनी मंडळाच्या एकजुटीचे व उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर निमोणचे लोकनियुक्त सरपंच संदीप देशमुख यांनी या मंडळाला शुभेच्छा दिल्या आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
आज श्री साई गणेश मित्र मंडळ 10वे वर्ष या गणेश उत्सव मंडळातर्फे आपल्या सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ साहेब वेळात वेळ काढून त्यांनी आपलास वेळ दिला. या मंडळाच्या वतीने आणि या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. निमोणगावचे लोकनियुक्त सरपंच श्री संदीप भाऊ देशमुख यांनी बी खूप वेळ देऊन आपणास अनमोल वेळ खर्च करून आपणास दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतो. आपल्या गावचे माजी सरपंच वाय चेअरमन रमेशराव सानप यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
मित्रमंडळ या मंडळाने गेले 10 वर्ष झाले या गणेश उत्सवाची परंपरा जपलेली आहे. या मंडळाच्या निमित्ताने, या गणेश उत्सवाच्या निमित्ताने या मंडळाने ज्या महाराजांचं कीर्तन ठेवलं असे प्रकाश महाराज आव्हाड, खरं तर त्यांच्या मधुर वाणीमधून, खरंच खूप सुंदर वाणी आहे महाराज तुमची, तुमच्या या मधुर वाणीमधून अतिशय सुंदर अशी कीर्तन सेवा आपण दिली, त्याबद्दल मी या मंडळाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. तसंच तुम्हाला ज्या टाळकरी, विनयकरी, गायक, मृदुंगवादक आणि खरं जर तसं जर बघितलं तर महाराज या दोन लहान मुली या मुलांमध्ये अतिशय सुंदर असं टाळ वाजवण्याचं काम आणि सर्व तुम्हाला साथ देण्याच्या या बालगोपाळांनी खूप अतिशय उत्तम असं इथे कीर्तनरूपी सेवेमधून आपल्याबरोबर एकदम चांगल्या पद्धतीने साथ दिली, त्याबद्दल त्याही मुलांचे मी आभार मानतो. तसेच आमचे गडाख महाराज, त्यांचाही आवाज खूप सुंदर आहे, लाड महाराज आणि बाकीचे सर्वच, मी सर्वांनाच धन्यवाद देतो. तसेच आपल्या या तालुक्याचे तरुण तडफदार असे आमदार अमोलभाऊ खताळ, खरं तर खूप बिझी शेड्यूल आहे, एवढ्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी आपल्या या मंडळासाठी इथे वेळ दिला, त्याबद्दल मी या मंडळाच्या वतीने आणि या परिसराच्या वतीने अमोलभाऊ खताळ यांचं स्वागत करतो, आभार मानतो. तसेच आपल्या परिसरातील अतिशय धडाडीचं असं एक व्यक्तिमत्व, निमोणगावचे प्रथम नागरिक संदीप भाऊ देशमुख, त्यांनी बराच वेळ आपल्याला त्यांनी कीर्तन सेवेचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ घेतला. मी त्यांचंही या मंडळाच्या वतीने अभिनंदन करतो. खरं तर या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक करावं वाटतं आमदार साहेब. आत्तापर्यंत आपण सगळीकडेच गणपती उत्सव बघतो. गणपती उत्सवामध्ये कीर्तन सेवा असे काही फार कुठं बघायला भेटत नाही आणि परमार्थाकडे खरं तरुण पिढीने गेलं पाहिजे. आणि ह्या मंडळाचे कार्यकर्ते, आमच्या ह्या मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र गीते असन, समाधान गीते असतील आणि त्यांचे सर्वच मित्रमंडळ अतिशय सुंदर असं काम येथे गेल्या 10 वर्षापासून करतायत. मागच्या वर्षी फुल पाऊस चालू होता आणि त्या पावसामध्ये सुद्धा त्यांनी कीर्तन सेवा ठेवली होती. म्हणजे तरुण पिढी जर तसं जर बघितलं तर कुठे चाललेली आहे आणि इथल्या ह्या आपल्या परिसरातील हे तरुण परमार्थाकडे वाटचाल करतायत, त्याचं खरं तर आनंद वाटतो आणि त्यांचंही कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. त्यानंतर आभार मानतो आणि या मंडळाची वाटचाल अशीच चालू राहावा आणि इथून पुढे यांच्या हातून अशीच सेवा घडत राहावा आणि या परिसरामध्ये तरुण वर्गाला चांगलं मार्गदर्शन करावा आणि हे जे युवक आहे यांनी आपल्याबरोबर असणाऱ्या सर्वच तरुणांना चांगलं मार्गदर्शन करावा. आपला संदीप, आपला समाधान असेल, जितेंद्र असेल, खरंच खूप या इथल्या परिसरातील सर्वच तरुणाशी एकदम व्यवस्थित असं कॉन्टॅक्ट ठेवतात, त्यांच्याशी संभाषण ठेवतात आणि त्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करतात आणि प्रत्येक वेळेस काही प्रॉब्लेम असला तर त्यांच्याबरोबर ते उभे राहतात. खरं तर चांगलं काम करतायत. आपल्याही परिसरातील सर्व मंडळी त्यांना चांगली साथ देते आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आपण सर्वच जण येथे व्यवस्थित असं त्यांना मार्गदर्शन करतात. याबद्दल मी इथल्या परिसरातील सर्वच नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. यानंतर आपल्या भागातील तरुण तडफदार सरपंच संदीप भाऊ देशमुख हे बोलतील.
साई गणेश मित्र मंडळाला मी सर्वप्रथम आपल्या माझ्या निमोण आणि निमोण पंचक्रोशीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्यांच्यामुळं आपल्याला 40 वर्षांनंतर आपल्या भागाला पाणी पाहायला मिळालं असे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल भाऊंचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार असे आमदार आपल्याला मार्गदर्शन करतील.
गणपती बाप्पा. श्री साई गणेश मित्र मंडळ गणेशोत्सवानिमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच ज्यांनी आता आपली कीर्तनरूपी सेवा दिली असे आव्हाड महाराज, मला उशीर झाला त्यामुळे महाराजांचं मला ऐकायला नाही मिळालं, परंतु ज्या अर्थी तुम्ही लोकांनी कार्यक्रम उशीर पर्यंत सुरू ठेवला आणि सगळे श्रोत्यांनी त्याचा आनंद घेतला, या अर्थी निश्चितच महाराजांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रबोधन मार्गदर्शन केलं असेल. श्री साई गणेश मित्र मंडळ, मला त्यांचा आग्रह झाला, भाऊ तुम्हाला यावं लागेल. म्हणलं अरे आता 10च दिवस आहे आपल्याकडे, त्यातले 2-3 दिवस तर गेले राजकीय आखाड्यात, राहिले थोडे दिवस, तर प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पाकडं यावं अशी सगळ्यांची इच्छा आणि गणपती बाप्पाची सुद्धा इच्छा आहे का मी सुद्धा प्रत्येक ठिकाणी पोहोचलो पाहिजे. त्यामुळं आपल्या सगळ्यांमध्ये येऊन खरंच आनंद होतो, एक वेगळं पण पाहायला मिळतं. आत्ता ज्यांनी सांगितलं का तरुण कशा पद्धतीने पुढाकार घेताय, गणपती उत्सवामध्ये धांगडधिंगाणा कमी होत चाललाय आणि तुमच्याकडे खरंच अभिनंदन कौतुक केलं पाहिजे तुमचं का तुम्ही कीर्तनरूपी सेवा इथं घेऊन एक नवीन पायंडा, एक नवीन आदर्श इतर गावांना, इतर लोकांना निश्चित तुम्ही घालून दिलाय. खूप चांगल्या पद्धतीने गुण्यागोविंदाने तुम्ही सगळे राबताय. असंच सर्वांवरती गणपती बाप्पा गेल्या 3-4 दिवसापासून अख्ख्या भारतात म्हणा, जगामध्ये म्हणा, आपले गणपती बाप्पा का ज्याच्या दर्शनाशिवाय किंवा ज्याचं नाव घेतल्याशिवाय आपल्या कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात होत नाही, श्री गणेशा होत नाही, अशा गणपती बाप्पाचं मोठ्या उत्साहाने काही घराघरामध्ये, सार्वजनिक ठिकाणी, गावागावामध्ये म्हणजे खूप वाट पाहत असतात. लहान मुलं तर आमचे सगळे गणपती बाप्पाची आतुरतेने वाट पाहतात आणि आज गणपती बाप्पा आपल्या आगमन झालंय, त्यांची सेवा सुद्धा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ आरतीच्या माध्यमातून असेल किंवा सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने करताय. संदीप भाऊनी सांगितलं, मी निमित्त आहे, गणपती बाप्पा माझ्या हातातून घडून घेत आहे. त्यामुळे नुसतं एक वर्ष पाणी देऊन नाही थांबायचं. काही जण म्हणले पाऊस दरवर्षी पडतो, पाऊस दरवर्षी पडायचा पण पाणी येऊन देत नव्हते. आता पाऊस या वर्षी पडलाय, पुढच्या वर्षी बी पडल, कारण मला तुमच्यासारखेच ज्यावेळेस जातो त्यावेळेस आमच्या लाडक्या बहिणी असेल, माता असेल, त्या सांगत्या भाऊ तुझा पायगुण चांगला आहे.
आणि निश्चित परमेश्वरला माझ्या हातातून काही चांगल्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा मला संधी दिली आणि त्या दिलेल्या संधीचं निश्चित सोनं होईल. टीका करणाऱ्यांना टीका करून द्या, बदनामी करणाऱ्यांना बदनामी करून द्या, विकासाच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ. ते म्हणताना आता बरेचसे इथं वारकरी दिसताय, माळकरी दिसताय. खऱ्या माणसाला संघर्ष खूप करावा लागतो, पण त्याला एक दिवस त्याचं यशही मिळतं. ते मला मिळालं, परंतु ते मिळाल्यानंतर हा जो पुढचा प्रवास आहे हा खूप माझ्यासाठी खडतर बनत चाललाय. परंतु ज्यावेळेस तुमच्या लोकांमध्ये, तुमच्या सारख्यांमध्ये जातो आणि तुम्ही लोक जे प्रेम देता मला, जी माया देता, जे मार्गदर्शन, आशीर्वाद देता, त्यावेळेस तुम्हाला सांगतो, असे कितीतरी बदनामी करणार येऊन द्या, त्यांना मी पुरून उरणार. आणि जो संकल्प, ज्या उद्देशाने मला तुम्ही प्रेम दिलं, मतदान दिलं, आशीर्वाद दिला, ते तुमच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पाला मगाशी आल्यावर दर्शन घेतलं आणि सांगितलं, माझ्या हातातून गणपती बाप्पा जे काही सगळं पूर्ण करायचंय त्यासाठी मला सुद्धा सद्बुद्धी दे. आणि हे जे आमचे सर्व गुण्या गोविंदाने सगळे एकत्र नांदताय, त्यांच्यावरती सुद्धा गणपती बाप्पा कुठलंही विघ्न येऊन देऊ नको. हा माझा परिवार आहे, यामध्ये बसलेला कोणीतरी माझा भाऊ आहे, माझी आई आहे, माझी मावशी आहे, माझे काका आहेत. त्यानुसार माझी वाटचाल सुरू आहे. मला खरंच तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल मी आपल्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा असेल, ग्रामस्थांचा असेल, खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम आपलं माझ्यावरती राहून द्या. पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, आरोग्याचा असेल, सगळे प्रश्न तुमचा हा मुलगा आणि तुमचा भाऊ निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडविल. त्यासाठी तुमची पाठबळ मला, तुमची शक्ती, तुमचा आशीर्वाद मला पाहिजे, तो घेण्यासाठी मी आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या मंडळाचे सर्वच पदाधिकारी, मंडळातले.
आज आपल्या साई तरुण मित्र मंडळ इथे अमोल भाऊ आणि संदीप भाऊ हे दोन्ही माणसांनी येऊन या आमच्या मंडळाला भेट दिली व आमचं 10 वर्षापासून आमचं मंडळ एकदम छोट्यातून छोटं असताना आज ते खूप मोठं झालं आहे आणि याच्यासाठी भरपूर लोकांचा आम्हाला प्रतिसाद आहे. आणि <clears throat> आणि आमच्या या साई मंडळासाठी आमचे मित्र अविनाश भाऊ सानप यांनी खूप मोठा असा मोलाचा वाटा उचलला होता. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, तुमच्या मंडळाला जे कमी पडेल ती कोणती गोष्ट असू, मग त्यांनी सांगितलं ते अन्नदान असू, बाबा असू, तर त्यांनी आम्हाला यावेळेस अन्नदान करायला दिलं आणि अन्नदानाचा मोलाचा वाटा पूर्ण त्यांनी उचलला. आणि आपल्या मंडळासाठी कीर्तन सेवा सतीश कचरू सानप यांनी घेतली होती आणि <clears throat> ती पण त्यांनी पार पाडली. तसेच आमचे मित्र संदीप भाऊ देशमुख यांनी आज इथे येऊन आमच्या मंडळाला त्यांच्या वेळेत वेळ काढून आमच्या मंडळाला भेट दिली व आमचे अमोलदादा हे पण इथे येऊन आमच्या मंडळाला भेट दिल्यामुळं आमचं मंडळ अजून <clears throat> सुरू राहणार तर आहेच आहे आणि अजून मोठं होणार आहे.
वर्ष दहावे या निमित्ताने श्री साई गणेश मित्रमंडळाचा हे 10व्या वर्षांनी हा संपन्न होत आहे. 11 वर्षी पदार्पण करत आहोत आपण. आज तालुक्याचे लाडके आमदार श्री अमोलभाऊ खताळ साहेब यांनी या मंडळासाठी वेळात वेळ खर्च काढून भेट दिल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. निमोणगावचे लोकनियुक्त सरपंच संदीपभाऊ देशमुख यांचे बी मी आभार व्यक्त करतो. या मंडळाला ज्यांनी योगदान दिलं, आमचे मित्र अविनाशभाऊ सानप यांनी अन्नदान दिलं. अन्न हे सर्वश्रेष्ठ असतं म्हणून त्यांचे बी आभार व्यक्त करतो. या मंडळासाठी ज्यांनी कीर्तन सेवा दिली ते आमचे मित्र सतीश कचरू सानप त्यांचे बी आभार व्यक्त करतो. आमचे महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस माझे मित्र सतीश दादा सानप यांनी या मंडळासाठी मूर्ती दिली, त्यांचे बी आभार व्यक्त करतो. आणि सातव्या दिवशी जी पंगत आपला भजनाचा कार्यक्रम होणार आहे त्या दिवशी आमचे चुलते देवराम भीमाजी गीते, आमची भाची भूमी प्रभावती दराडे यांनी ही महाप्रसादाचा सातव्या दिवशीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जितेंद्र गीते, या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष सतीश गीते, या कार्यक्रमाचे खजिनदार संजय फड, सागर गीते, या मंडळाचे संस्थापक नितीन भाऊ गीते, या मंडळाचे सचिव समाधान गीते, सॉरी, सतीश कचरू सानप या मंडळाचे सेक्रेटरी समाधान सानप, या सर्वांनी उत्कृष्ट असं काम करून हे मंडळ आमचं खूप छोटं होतं आणि या मंडळाला आज संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार यांनी भेट दिल्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला काही आमच्याकडून काही चूक झाली असेल तर ती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि मी अध्यक्ष या नात्याने दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.